नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाण हा काल 29 नोव्हेंबर रोजी लग्नबंधनात अडकला. या लग्न सोहळ्याची सोशल मीडियावर बरीच चर्चाही रंगली. तसेच या लग्नाला अनेक कलाकारही उपस्थित होते. यामध्ये जान्हवी किल्लेकरने विशेष लक्ष वेधून घेतले. मात्र या सर्वात सूरजला भाऊ म्हणणारी अंकिता वालावलकर ही कुठेच दिसली नाही. अंकिता सूरज व संजनासह लग्नाच्या खरेदीसाठीही गेली होती. हळद, संगीत, लग्न, रिसेप्शनसाठी वेगवेगळे कपडे, सुंदर साड्या या सगळ्याची खरेदी सूरजने अंकिताच्या उपस्थितीमध्ये केली होती. लाडक्या भावाला काय हवंय, काय नको, त्याला कोणते कपडे छान दिसतील या सगळ्याची जबाबदारी अंकिताने घेतली. मात्र सूरजच्या लग्नात अंकिता कुठेच दिसली नसल्याने तिला आता सोशल मीडियावर ट्रोलही केलं जात आहे. मात्र अंकिताने सूरजच्या लग्नाला काही कारणास्तव येणार नसल्याचं हे तिने अगोदरच सांगितलं होतं. अंकिता म्हणाली होती की लग्नाला जाणं मला शक्य होणार नाहीये. नेमका त्याच वेळी आमच्या जवळच्या कुटुंबियांचं लग्न आहे आणि सूरजच्या लग्नाची तारीख खूपच घाईत ठरली होती, त्याच्यामुळे मला जाणं शक्य होणार नाहीये. पण आता त्याला जेवढी मदत लागते तेवढी मी करत आहे. तो खूपच बोलतोय की येना, पण खरंच त्याच्या लग्नाला जाणं शक्य होत नाहीये. पण मी लग्नाच्या आधी एकदा त्याला जाऊन भेटेन आणि लग्नानंतरही त्याला जाऊन भेटणार आहे, असे अंकिता वालावलकर म्हणाली.